नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला आपण 9 सप्टेंबर रोजीचा लोणीचा गाय बाजार दाखवतोय. लोणीचा जो बाजार आहे हा बुधवारच्या दिवशी बाजार भरत असतो, पण 80 ते 90% बाजार हा मंगळवारच्या दिवशीच भरलेला असतो. आता गाय वगैरे बघू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गायी आलेल्या असतात. तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता गाई वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटर अशा दुधाच्या गाई HF जातीच्या मिळणार आहेत तुम्हाला. जर तुम्हाला गाईंचं दूध चेक करायचं असेल तर तुम्ही तिथं 2-3 टाईम गाईंचं दूध वगैरे सुद्धा चेक करू शकता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा लोणीचा गाय बाजार आहे. आता गाई बघा तुम्ही, गायींची क्वालिटी बघू शकता. तुम्हाला 12ही महिने गाई मिळतील. आता आजची तारीख जी आहे ही आहे 9 तारीख, उद्या 10 तारखेचा बाजार आहे बुधवारच्या दिवशीचा. पण तुम्ही कोणत्याही वारी गेले, कधीही गेले तरी तुम्हाला गाई मिळतील. असं नाही की बुधवारचा बाजार आहे आणि बुधवारच्या दिवशी गाई मिळतील. तुम्ही कोणत्याही वारी गेले तरी तुम्हाला तिथं गाई वगैरे मिळणार आहेत. आता गाई वगैरे बघा तुम्ही, ज्या कोणाला गाई खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला आता उद्या जायचं असेल बुधवारच्या दिवशी तर तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तसं तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या. हे बघा, भरपूर गाई आहे बाजाराला. हे बघा, गाईंची क्वालिटी बघू शकता तुम्ही. प्युअर ओरिजिनल HF जातीच्या 2 दात 4 दात अशा कालवडी असतात त्या. हे बघा, जातीवंत गाई आहेत. आता काही शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून गाईसुद्धा खरेदी केलेली आहे. तसं आपल्या चॅनलला व्हिडिओसुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलला. आता हे बघा, गायींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या जातीवंत गाई आहेत. 12ही महिने गाई मिळतील, गोट्यावर सुद्धा तुम्हाला गाई मिळणार आहेत. बाजार हा बुधवारच्या दिवशीचा असतो, मंगळवारच्या दिवशीचा निम्मे बाजार भरलेला असतो. हे बघा, जर कोणाला गाय खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे, तर संपर्क करू शकता तुम्ही.